आण्णा बडे यांनी पाणी दाखवलेलं आहे. पाणी भरपूर लागलेलं आहे. आण्णा बडे पानडे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आण्णा बडे भुजल सर्वेक्षण महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर आपण आलेलो आहोत बीड जिल्हा, गेवराई तालुका आणि गाव कुठलं आहे ते? वंजारवाडी. ह्या वंजारवाडी गावामध्ये आपण पोहोचलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. तर शोधण्यासाठी आपल्याला यूज करायचा आहे ही जर्मन टेक्नॉलॉजीची मशीन GR PQWT आणि पंचधातूची रॉड आणि एक नारळ, एक 4 ते 5 मेथडनं आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. जस्ट आता आपण पोहोचलेलो आहोत. आता कुठल्या भागात बोरवेलचा पॉईंट निघल, काय निघल ते काहीच पता नाही. चेक करायला काही वेळामध्ये सुरुवात होईल. पण एकंदरीत पहिले त्यांचे किती बोर आहेत आपले? 2 ते 3 बोरवेल आहेत. चला तर मग पॉईंट बघायला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण पूर्ण क्षेत्र चेक केलं आहे. 5-5.5 एकरचं क्षेत्र आहे आणि त्या 5-5.5 एकरच्या क्षेत्रामध्ये आपल्याला 2 बोरवेलचे पॉईंट निघालेले आहेत. पण ह्या ठिकाणी एक बोरवेल आहे जेणेकरून समाधानकारक पाणी लागू शकते या जागेवर. बरोबर, ह्या ठिकाणी थोडासा ड्राय भाग आहे पण पाण्याचा सोर्स चांगल्यापैकी आहे. म्हणजे चांगलं म्हणण्यापेक्षा जे क्षेत्रामध्ये ड्राय भाग आहे त्याच्यानुसार चांगलं पाणी लागण्याचा सोर्स आहे ह्या जागेवर. बरोबर, ह्या जागेवर बगलला बोरीचं झाड आहे, त्याच्या बगलला बोरवेलचा पॉईंट होण्यासारखा चान्स आहे ह्या जागेवर. तर चला तर मग PQWT लावून इथले टप्पे, लेअर, इथली खोली कन्फर्म करू. हो, बस पूर्ण क्षेत्र चेक केलेलं आहे आणि ह्या क्षेत्रामध्ये आपले 2 ठिकाणी बोरवेलचे पॉईंट निघालेले आहेत. पण 2 बोरवेल पॉईंट न देता आपण एकच पॉईंट बोरवेलचा देणार आहोत आणि ते म्हणजे ह्या जागेवर. बरोबर, ह्या जागेवर बोरवेलचा पॉईंट आहे आणि ह्या ठिकाणी पाणी निघणार आहे ह्या जागेवर. तर ह्या ठिकाणचे टप्पे, फ्रॅक्चर, ह्या ठिकाणची खोली, असं PQWTचा अंदाज आहे, म्हणणं आहे की पहिलं फ्रॅक्चर इथं फ्रॅक्चरचं प्रमाण जास्त आहे, पडद्याचं प्रमाण जास्त आहे. सुरुवातीला 30 ते 40 फुटापासून पडदे आहेत आणि 150 फुटापर्यंत पडदे इथं. त्याच्यानंतर पडद्याची संख्या जास्त असल्यामुळे डिटेलमध्ये आपल्याला सांगता येत नाही, पण 40 ते 150 ह्याच्यामध्ये भरपूर टप्पे, जवळपास 7-8-10 टप्पे आहेत 150 फुटापर्यंतच. त्याच्यानंतर 150, 200 आणि मला वाटतं 300 ते 200 300 300 200 ते 300 ह्याच्यामध्ये एकसारखा दगड आहे. कुठला दगड काही पता नाही, पण पाषाणाचा एक पार्ट असल्यासारखा आहे. 200 ते 300 ह्याच्यामध्ये कसलंही पाणी नाही, एकसारखा दगड आहे. त्याच्यानंतर 400 फुटाला एक नॉर्मल पाणी लागण्याचा चान्स आहे, पण 99% खात्रीशीर जर पाणी लागायचं असेल तर ते 150 फुटाच्या वरच पाणी लागेल. त्याच्यानंतर कुठलाही पाण्याचा पार्ट खाली नाही. पण थोडीशी शंका वाटते की खाल्ल्या बाजूला एक 400 फुटाच्या आसपास पाणी लागू शकतंय. बघू, एक 2 दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. पण एकंदरीत आपल्याला ह्या जागेवर पाणी लागण्याचा चान्स आहे. चला तर मग 2 दिवसात शेअर करूत आपण.
गाडी चालू केली आहे. रान कडक आहे. 60 फूट होत आला आहे. 60 फुटाच्या जवळजवळ वर होत आला आहे. रान कडक पाषाण. 70 फूट झाला, 70 फूट झालेला आहे. सांदण तेल 80 फुटावर थोडं ओलं लागलं. आता 120 फूट बोर झालेला आहे. 140 वर पाणी लागले थोडे. 140ला. 170 वर पाणी लागले. 175.
कितना हो गया? 200।
180ला लाल पाणी लागलं.
170 झाला, 170.
हा,
तिकडे 80 होती. तू आहे त्याला साठवण कर बरं का, 2 नळ्या साठवण कर मग.
180 फूट झालेला आहे. 180 फूट. 180 फूट झाला बोर. 180 फूट बोर झालेला आहे. आण्णा बडे. 190 फूट झालेला आहे बोर. 190.
220 फूट झालेला आहे. आण्णा बडे यांनी पाणी दाखवलेलं आहे. पाणी भरपूर लागलेलं आहे. आण्णा बडे कानडे आज पॉईंट सांगितला आणि आजच घेतला, पाणी लागलेलं आहे. 265 फुटावर पाणी आहे. 265 फुटावर पाणी लागलेलं आहे. जर्मन तंत्रज्ञान आण्णा बडे यांनी पॉईंट दाखवलेल्या जागेवर पाणी लागले. 265 फूट वर बोर लावला आहे.
2 इंची पाणी फुल आहे बघा इथे. 2 इंची तर फुल पाणी.
2 इंची पाणी लागले.